नमस्कार मित्रांनो, मी मारुती मोहोळकर.
मित्रांनो, एक एप्रिलपासून नवीन आर्थिक वर्ष सुरू होतं आणि या नवीन आर्थिक वर्षामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टी बदलत असतात. विशेष करून इकॉनॉमिक्सच्या निगडीत ज्या काही गोष्टी आहेत तर त्या गोष्टीमध्ये कोणते कोणते नियम बदलतात, कशा पद्धतीने ते चेंजेस होतात, तर तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशाच प्रत्येक नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येत राहील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून प्राप्तिकराच्या म्हणजेच तुमच्या इन्कम टॅक्ससाठी नवीन टॅक्स रेजिम हे डिफॉल्ट असेल. म्हणजेच काय, तर तुम्ही याच पद्धतीने टॅक्स भरायचा आहे असे गृहीत धरलं जाईल. तुम्हाला जुन्या म्हणजेच ओल्ड टॅक्स रेजिमने कर मोजणी करायची असेल तर तुम्हाला तुमच्या कंपनीला तसं अगोदर कळवावं लागेल. तर आता आपण पाहूया की न्यू टॅक्स रेजिमचे टॅक्स स्लॅबस कसे असतील, तर ते आपण या ठिकाणी ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूया. मित्रांनो, तुमचं जर का उत्पन्न तीन लाखापर्यंत असेल तर तुम्हाला झिरो टक्के टॅक्स हा भरावा लागणार आहे, म्हणजे तुम्हाला टॅक्स त्या ठिकाणी टॅक्स भरायची गरज नाही. तुमचे उत्पन्न जर का तीन लाख ते सहा लाखाच्या दरम्यान असेल, तुम्ही व्यवसाय करत असाल, तुमचं तुमची नोकरी असेल, तुमचं इयरली उत्पन्न जे आहे ते जर का तीन ते सहा लाखापर्यंत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी गव्हर्नमेंटला पाच टक्के टॅक्स हा भरावा लागणार आहे. सहा ते नऊ लाखापर्यंत जर का उत्पन्न असेल तर तुम्हाला दहा टक्के टॅक्स हा त्या ठिकाणी भरावा लागेल. नऊ ते बारा लाखापर्यंत तुमचं उत्पन्न असेल तर पंधरा टक्के आणि पंधरा लाखाच्या पुढे जर का असेल तर तुम्हाला वीस टक्के आणि पंधरापेक्षा जास्त जर का असेल तर तुम्हाला तीस टक्के टॅक्स हा सरसकट भरावा लागणार आहे. मित्रांनो, दुसरा बदल आहे नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजेच एन पी एसच्या सुरक्षिततेसाठी काही नियमामध्ये बदल करण्यात आले आहेत, तर ते पाहूया. आता या ठिकाणी दोन फॅक्टर ऑथेंटिकेशन करावे लागणार आहे, म्हणजेच पूर्वीसारखे फक्त पासवर्ड टाकून लॉग इन करता येणार नाही, ज्यामुळे तुमच्या खात्याचा तपशील कुठल्याही व्यक्तीच्या हाती लावणं सहजपणे पडणार नाही. तुम्हाला आधार कार्ड नंबर व्हेरीफाय करावा लागेल, म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो काही नंबर लिंक आहे तर त्याच्यावरती एक ओ टी पी येईल आणि त्या ओ टी पी तुम्हाला वापरावं लागेल आणि नंतर तुम्ही तुमच्या खात्याचा जो काही तपशील आहे तो तपशील तुम्ही पाहू शकाल. पुढील महत्त्वाचा नियम म्हणजे ई पी एफ ओ म्हणजेच नॅशनल प्रोव्हिडंट फंड ऑर्गनायझेशन चे तुम्ही जर का सदस्य असाल, म्हणजे तुमचा जर का पी एफ कट होत असेल आणि तुम्ही जर का त्या ठिकाणी नवीन कंपनी जॉईन केली असेल तर तुमच्या पहिल्या कंपनीचा जो काय जुन्या कंपनीचा जो काही पी एफ आहे तो तो पी एफ ॲटोमॅटिकली आता तुमच्या नवीन खात्यामध्ये म्हणजे तो रुजू झाल्यानंतर ॲटोमॅटिक ट्रान्सफर होणार आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला कुठेही जाऊन त्या ठिकाणी तुमचा पी एफ हा ट्रान्सफर करण्याची तुम्हाला गरज आता पडणार नाही.
त्यानंतर मित्रांनो पुढची गोष्ट म्हणजे एक एप्रिलपासून फास्टॅगसाठी नवीन नियम हे लागू होत आहे. तुम्ही जर का तुमच्याकडील फास्टॅगसाठी बँकेकडे के वाय सीची जी काही प्रक्रिया आहे ती जर का पूर्ण केली नसेल तर तुम्हाला अडचण ही येऊ शकते. म्हणजेच काय तर तुमच्या फास्टॅगमध्ये बॅलन्स जरी असला तरी तुम्हाला तिची प्रोसेस हे करता येणार नाही, तुम्हाला त्याचं पेमेंट करता येणार नाही आणि परिणामी तुम्हाला दुप्पट टोल हा भरावा लागू शकतो. त्यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे विमा पॉलिसी. मित्रांनो तुम्ही जर का विमा विमा पॉलिसी काढली असेल आणि ती तुम पॉलिसी तुम्हाला सरेंडर करायची असेल म्हणजेच कंपनीला परत करायची असेल तर त्याचा जे काही सरेंडर व्हॅल्यू आहे तर ते बनव बनवण्याच्या नियमामध्ये I R D आयने काही बदल केले गेले आहेत की जे एक एप्रिलपासून त्या ठिकाणी लागू होतील. नॉन सिंगल प्रीमियम म्हणजे तुम्ही एखादी पॉलिसी काढली आहे त्या आणि त्या पॉलिसीचे तुम्ही हप्ते भरले आहेत आणि ती पॉलिसी तुम्हाला दुसऱ्या वर्षी बंद करायची असेल तर तुम्हाला तुम्ही भरलेल्या हप्त्याच्या तीस टक्के रक्कम ही तुम्हाला परत मिळणार आहे. तुम्ही जर का तिसऱ्या वर्षी बंद केली तर तुम्हाला पस्तीस टक्के रक्कम परत भेटणार आहे आणि चार ते सात वर्षाच्या दरम्यान जर का बंद केली तर पन्नास टक्के परत मिळतील आणि शेवटच्या वर्षी जर का तुम्ही सरेंडर केलं तर तुम्हाला नव्वद टक्के पैसे हे परत मिळणार आहेत. म्हणजे तुम्ही जर का सिंगल प्रीमियम पॉलिसी म्हणजेच एकदाच पैसे भरून जर विमा घेतला असेल तर तुम्हाला तिसऱ्या वर्षी पंच्याहत्तर टक्के आणि शेवटच्या वर्षी नव्वद टक्के पैसे तुम्हाला मिळू शकतात. म्हणजेच पहिल्या तीन महिन्यामध्ये पॉलिसी बंद करण्याचा विचार करत असाल तर ते जे काही नियम आहेत त्या त्या नियमामध्ये तुम्हाला पैसे कमी मिळतील आणि चौथ्या वर्षी जर का तुम्ही पॉलिसी सरेंडर केलं तुम्हाला पॉलिसी बंद करण्याचा निर्णय घेत असाल तर तुम्हाला नवीन वर्षाच्या नियमाप्रमाणे वर्षी पैसे हे जास्त मिळू शकतात. ओला मनीने आता जाहीर केलं आहे की स्मॉल प्रिपेड पेमेंट इन्स्ट्रुमेंट म्हणजे स्मॉल पी पी आयमध्ये रूपांतरित होत आहे. म्हणजे इथे ग्राहकांना जास्तीत जास्त महिन्याला दहा हजार रुपयेपर्यंत लोड करू शकतात. आणि पूर्वी जर का पाहिलं तर पूर्वी ई के वाय सी पद्धती होत होती, त्यामध्ये दोन लाखांतर्गत दोन लाखापर्यंत व्यवहार हा करू शकत होते. पण मित्रांनो आता या ठिकाणी दहा हजारापर्यंत तुम्हाला व्यवहार हा करता येणार आहे. तर मित्रांनो अशा पद्धतीने हे अतिशय महत्त्वाचे नियम आहेत जे तुम्हाला माहीत असणं हे आवश्यक आहे. हा व्हिडिओ मित्रांनो सर्वांच्या फायद्याचा आहे, सर्वांसाठी आवश्यक आहे. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा विसरू नका. धन्यवाद.